350व्या राज्याभिषेक वर्षानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन होत आहे. त्यानिमित्ताने सोलापूर जिल्ह्यामध्ये शिवगर्जना या महानाट्याचे आयोजन करण्यात आलं आहे. हे महानाट्य सर्वांसाठी विनामूल्य असून 10, 11, 12 फेब्रुवारी 2024 रोजी हे दाखवण्यात येणार आहे. यामध्ये साधारणपणे 250 कलाकारांचा समावेश आहे आणि या महानाट्याचा आस्वाद सर्व विद्यार्थी, युवा पिढी, सर्वसामान्य नागरिक या सगळ्यांनी घ्यावा असं जिल्हा प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे.
ग्राउंडवर काय काय व्यवस्था असणार आहे आणि प्रवेश फी काय आहे का याला?
शिवगर्जना महानाट्य हे हरीभाई देवकरण प्रशाला इथं आयोजित करण्यात आले आहे आणि याचा प्रवेश आहे तो विनामूल्य आहे. बसण्याची व्यवस्था, सर्वांसाठी बसण्याची व्यवस्था आहे. सर्वांनी एकत्रितपणे येऊन याचा आस्वाद घ्यावा कुटुंबियांसमवेत असं आम्ही आवाहन करत आहोत.
शिवाजी महाराज यांचे कार्याची, नीतीची, चरित्राची, विचारांची व कार्यकुशलतेची माहिती सर्व लोकांना पोहोचला पाहिजे. यासाठी विविध कार्यक्रम घेण्याचे आम्ही आयोजन केलेले आहे. यामध्ये जे सर्वात मोठा कार्यक्रम होणार तो असा आहे की त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित त्यांचे विचार एक महानाट्यद्वारे सर्व लोकांचे पर्यंत आम्हाला पोहोचायचे आहे. हा जो महानाट्य आहे ते 3 दिवस चालणार, 10 फरवरी, 11 फरवरी आणि 12 फरवरी. जे ठिकाण आहे महानाट्याचा तो हरीभाई देवकरण प्रशाला होम मैदान समोर सोलापूरमध्ये आहे. होम मैदानच्या समोर हरीभाई देवकरण प्रशाला आहे. त्या ठिकाणी हे महानाट्य 3 दिवस आयोजित करण्यात आलेलं आहे आणि खूप भव्य महानाट्य आहे. त्यामध्ये हत्ती, ऊंट सगळे जनावर पण राहणार. ज्या व्हेन्यू आहे तिकडे ऑलरेडी आम्ही हा महानाट्य संदर्भात 2 बैठक आम्ही घेतली आहे. आमचे SDM तहसीलदारनी ती जागेची पाहणी पण केली आहे. जवळपास 8 ते 10 हजार लोकांचे बसण्याची तिथे आम्ही सोयीसुविधा केली आहे. VVIP passes आहे, VIP passes आहे आणि बाकी सर्व जे लोक आहेत त्यांच्यासाठी पण खूप सुंदर, खूप चांगला मी सगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे आमच्याकडून. आणि सोलापूरचे सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की आपण 10, 11, 12 फरवरीला हरीभाई देवकरण प्रशालाला नक्की आपण यावे, ही महानाट्य पाहावे आणि त्याची आनंद घ्यावे. धन्यवाद.